ठाण्यातील सिव्हिल हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांनी आज आंदोलन केलं. सिव्हिल रुग्णालयात कर्मचाऱ्याला मारहाण झाली, त्यामुळे सिव्हिल रुग्णालयातलं वातावरण तापलं. सर्व कर्मचाऱ्यांचे यावेळेस तीव्र आंदोलन सुरू केलं. पेशंटच्या नातेवाईकांनी काल रात्री दिव्यांग वॉर्डबॉय यांना मारहाण केली आणि एका ब्रदरला चाकू दाखवून धमकी दिली. त्यामुळे सर्व कर्मचारी आणि डॉक्टरांनी ताबडतोब आंदोलनाचा पवित्रा घेतला. अशा प्रवृत्तींवर ताबडतोब कारवाई करावी अशी मागणी देखील या निमित्ताने करण्यात आली. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.